कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय म्हणजे सखी आणि सख्यानं? सॉरी सॉरी सॉरी, अगदी कान पकडून तुम्हा लोकांना घालिंग लोटांगण करून आतड्याच्या कोतड्यापासून तुम्हाला सॉरी बरं का. मला माहिती आहे की मला व्हिडिओ टाकायला खूपच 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 उशीर झाला, कारणच तेवढं मोठं होतं. आपली दक्षू, आपला बारकी सासू आहे ना, त्याला ना वारफोड्या आलेल्या, म्हणजे आजारी नव्हता पण वारफोड्या, तुम्हाला माहिती आहे वारफोड्याचा किती मान असतो, त्याला किती करावं लागतो. त्यामुळे मला ना त्याच्या म्हणजे कामामुळं 8 दिवस झालं मला वेळच भेटत होता, त्यामुळे मला व्हिडिओ टाकायला खूप उशीर झाला. आणि तुम्हाला काय सांगू, तुम्हाला किती मोठी गोड बातमी तुम्हाला शेअर करायची होती. आता प्रत्येक मागच्या वेळेला एक व्हिडिओ टाकला मी, आज खूप खुश आहे, काय गो काय गो ते आहे का ते आहे का. अगं असं काय नाही गं सखीनो, गोड बातमी म्हणजे तीच असते का? एक सर्वात माझ्या आयुष्यातली एक गोड बातमी तुम्हाला सांगायची आहे. आता ते तर तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की मला काय सांगायचं आहे. हो, माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आले, माझं कष्टाचं फळ. आजच आले, मेसेज आला, ते बँकेत जाऊन बघून आले.
हा
आता आम्ही चाललोय आणायला.
हा. काय आले?
पैसे आले माझे.
पाठवून दे.
<laughs> काय
पाठवून दे बाई.
पाठवून दे.
थांबायचं होता ना.
किती आले माहितीये का?
हा. अरे वा. हा.
माझ्यापेक्षा माझी सासूबाई जास्त एक्साइटेड आणि खुश आहे, कारण का तिचा फुल सपोर्ट आहे, एकदम पाठीराखा टाईपमध्ये मला सपोर्ट होता ती. मग त्यामुळं माझ्या पेमेंटची जास्तीत जास्त वाट आहे ना माझ्या सासूबाईने बघितलेलं आहे. अचानकच मला सकाळी मेसेज आला यूट्यूबकडून, तुम्हाला ना टिंब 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 एवढे पैसे आले. काय खरंच पैसे आले? पहिल्यांदा कारभाराला फोन केला, त्यांनी बँकेत जाऊन बघितले, हा खरंच आलेले होते. मी म्हटलं नाही नाही नाही, तुम्ही नाही काढायचे, माझा दक्षू पैसे काढणार पहिल्यांदा, म्हणून त्यांना काढून नाही दिले. आणि काय माहित का, अचानकच आहे ना, अचानकच आई म्हणाल्या, काय गं नीलम तुझे पैसे आले का नाही? मी म्हटलं का तुम्ही आजच का मला विचारतात आहे? तर बोलत होते, काल मी ना असे असे कार्यक्रमाला बायकांबरोबर, म्हणजे आमच्या वाडीतल्या बायकांबरोबर दुसऱ्या सय्यदवाडी म्हणजे कुंभोडवाडीतनं सय्यदवाडीत गेलेली होती, तर तिथं बायकांचा घोळका जमा झालेला आहे. त्या आईला म्हणजे बोलत, आई तर काय काय ना अशी तोंड ओळखच असते ना, कोणी पहिल्यांदा बोललेलं. आईनं डायरेक्ट कोण बोलत होत्या, अहो तुम्ही कुंभवडे ना, तुमच्या सुनबाईला आम्ही ना मोबाईलवरती बघतो, लय भारी आहे, खूप छान आहे, एवढं भारी. म्हणजे मलाच माझी स्तुती मी सासूबाईच्या तोंडातनं पहिल्यांदा ऐकली, त्यामुळे ना त्यांना ना थोडासा ना माझ्यावरती गर्व झाले. आणि खरं सांगू का मंडळी, मला पैसे भेटले त्याच्यापेक्षा जास्त सासूबाईच्या तोंडातून माझं कौतुक ऐकलं ना ते मला, आणि खूप वेळ बघ. आता गेलेलं तेव्हा बायका बोलत होत्या.
ते आता मध्ये गेलो ना, वारला होता देण्या गेली होती ना, ती पण आली होती मुंबईत मग.
हा हा, चांगले बोलतात ना.
दीर लागते ना तिला. हो, चांगली, सगळी चांगली बोलतात, कोण पण भेटेल ते. बघतो लय मस्त टाकते, लय मस्त बोलती.
हम्म.
तिला देवाचं लय याड.
देवाचं टाकते सांग त्याला.
देवाचं तर आहे बघ, घंटी पण वाजली देवाची. नाही आता चाललंय, आता आणायला आल्यानंच करणार होते, म्हणलं आल्यावर हातात येईल तेव्हा सांगायचं, म्हणून जरा थांबलेले.
आता आले का तरी?
आलेत आलेत.
खात्यात आले का?
आलेत. आजचा दिवस आहे ना मंडळी, मी खरं सांगू का, आज माझ्या तोंडावर खुशी बघते, माझ्या घरच्यांच्या तोंडावर खुशी बघते ना, तो दिवस आहे ना मी तुमच्यामुळं बघते, खरंच तुमच्यामुळं बघते. मी 1 वर्षाच्या वर हो झालं चॅनल खोलून, पण मागच्या 5-6 महिन्यात तुम्ही मला 0पासून डायरेक्ट 35,000 सबस्क्रायबरवर आणून ठेवलं आहे ना, ते सगळं तुमच्या प्रेमामुळे झाले. तुम्ही एवढं माझ्यावर बदाबदा प्रेम करताय ना, त्यामुळं खरंच सांगते, जो दिवस आहे ना तुमच्यामुळं, खरं खरं तुम्हाला मनापासून, अगदी हृदयाच्या मनाच्या नसा नसापासून तुम्हाला खरंच धन्यवाद. आपल्या दक्षूला माहिती आहे तुम्हाला वारं पुढे आलेल्या, त्यामुळं त्याला दवाखान्यात न्यायचं होतं, कारण का त्याच्या घशात पण थोडंफार दुखायला लागलेलं. आणि तसंच आम्ही गेलो ATMकडे. माझे सगळ्यांच्या घरची लक्ष्मी असते, मुलीला लक्ष्मी समजतात, पण माझ्या घरचा हा नारायण आहे, साक्षात भगवान. मी माझ्यासाठी ही लक्ष्मीच आहे तुम्ही समजा, म्हणून मला त्याच्याच हातातून पैसे काढायचे होते आणि त्याला काढता येतात. आणि तुम्हाला गंमत सांगू, मला ATM use नाही करता येत, मी अजिबात कधी ATMमध्ये पाय नव्हता ठेवलेला, तो मी आज पाय ठेवलेला आणि तो तुमच्यामुळे झालेला होता. मी ग्रॅज्युएट शिकले, मी खरंच माझं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, मी कितीतरी कोर्स केलेले आहे, पण मला जॉब करायला परमिशन होती. जेव्हा जॉब करायला परमिशन भेटली तेव्हा दक्ष झालेला, मग मुलाला सोडून पाय बाहेर काढता येत नव्हतं, मग आणि म्हणून मला काहीतरी करायचं होतं. आणि हे आली माझे पैसे, हे माझी पहिली कमाई, जे माझं स्वप्न होतं. प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की आपली पहिली कमाई, आणि ते आलं माझ्या हातात आलं. खूप खुश होते, माझ्या अजून पण डोळ्यातून पाणी येते.
खाली मेरा अकाउंट.
तुझा कुठं माझा. आता तुम्ही बोलाल की नीलम अगं किती आले ते तरी सांग. आता यूट्यूबकडून मला असं म्हणजे बोलतात की सांगायचं नसतं, पण मी तुम्हाला अंदाजे देऊ शकते की जो आपला रिमेल C65 जेवढ्याला मोबाईल येतो ना, त्याच्या आसपास माझं पहिलं पेमेंट आलेलं आहे. थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, पण माझ्यासाठी ते करोडोपेक्षा पण जास्त आहे. मी पहिल्यांदा धन्यवाद करायला आपल्या दत्तगुरूंच्या मंदिरात गेली. माझ्या पाठी माझे पाठीराखा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी श्री स्वामी समर्थ आहेत. माझा दक्षू, तुमची पूर्ण फॅमिली, आपलं Nilam Kumbhawade फॅमिली, माझे सासरचे, माझे एवढी सगळी माणसं आहेत. इथंपर्यंत तुम्ही म्हणजे पोहोचणार, थोडीशी आशा होती की मी पोहोचणार आणि आज मी पोहोचले. मला एक गोष्ट तुम्हाला सांगू का, माझ्या वाडीत आहे ना, मला मोजकीच 4 माणसं ओळखत होती, पण हा नॉर्मली जस्ट असाच मी चॅनल केला स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी. आणि आज मला अख्खं म्हणजे तेवढा कसबा तेवढा एरिया मला ओळखतोय. कुंभवडेवाडी, सय्यदवाडी, गवळेवाडी, येळापूर, येळगाव, ओंड, उन्हाळं, बत्तीस शिराळा, आपलं स्वामींचं गाव अक्कलकोटमधून मला मेसेज येतात आहे. पंजाब, काश्मीर, कुठून कुठून, म्हणजे दुबई, बाहेर देशातसुद्धा पोचले. हो, बाहेर देशातसुद्धा आपले व्हिडिओ पोचले. दुबई, फ्रान्स, जिथं मराठमोळी माणसं आहेत, नेपाळमध्ये सुद्धा. खूप छान वाटते मला. आणि सगळ्यात भारी, आतापर्यंत कारभारी त्यांचं पेमेंट हातामध्ये देत होते आणि आज मी माझा पहिला पगार त्यांच्या हातात देऊन खरंच मी आशीर्वाद घेतला. रडले, म्हणजे आनंद अश्रू डोळ्यातून व्हायला लागले, पण खूप मोठी खुशी होती.
मी अकाउंट डिटेल टाकले, माझी पण टाक.
आपण सामान्य माणसं आहोत, कधी पण आपला पहिला पगार आला की आपण आपण देवाच्या चरणी अर्पण करतो, म्हणजे देवाच्या समोर ठेवतो. आणि तेच मी केलेलं, मी आपल्या दक्षीच्या हाताने देवापुढे ठेवलं. आता मी हे पैसे उधळणार विधळणार, पार्टी वगैरे काहीच नाही करणार आहे. एक मी ना हा चॅनल चालू केलेला होता ना, तेव्हा दिवाळी चालू होती, धनतेरस चालू होती आणि मी एक अशीच लक्ष्मी आईसमोर या नवस वगैरे नव्हतं केलेलं. असंच एक मनात आलं की जेव्हा पण मी माझा पहिला पगार येईल का नाही, तेव्हा मी आपल्या लक्ष्मी आईची चांदीची मूर्ती आणेल. माझ्या म्हणजे जेवढं येईल त्यातनं मी आणेल आणि तेच मी पूर्ण करणार आहे. मी या माझ्या पैशातून मी आपली लक्ष्मी आईची चांदीची मूर्ती आणणार आहे. त्याच्यानंतर स्वामींना खूप धन्यवाद केला. मला नाही माहीत की माझं पैसे वाढतील, कमी होतील, कसे होतील, पण तुमचं प्रेम असंच वाढवू दे माझ्यावरती, हे स्वामींचरणी प्रार्थना केला. माझा पहिला गुरुवार होता ते मी पहिल्या मी कधीपासून सुरुवात केली, स्वामी सेवेत कधी आली, ते मी त्या ग्रंथावर लिहून ठेवलेलं आहे. ती तारीख मला कायमस्वरूपी आठवणीत राहावे म्हणून. आणि आज माझा 18वा अध्याय चालू होता. अगदी मनापासून आणि <laughs> थोडंसं डोळ्यातून पाणी पण येत होतं. ते स्वामींना मी मनापासून वाचलं. म्हणजे काय सांगू तुम्हाला कोणत्या शब्दात.
बाय. ये पप्पी दे.
याच्या उडी नको मारा, कुणाला घेऊ नको आणि खिडकीतनं बघू नको.
पप्पी.
मुंबईच्या भाषेत आपल्या दक्षूला देवी आलेली होती आणि माझा पहिला पगार आला तो होता मंगळवार, त्यामुळे एवढ्या चांगल्या दिवसावर आलेला होता ना. आणि जसं मी तुम्हाला बोलली की माझी इच्छा पूर्ण करायची होती, म्हणून मी आज चाललेली होती ज्वेलर्सकडे. आता दक्षला हवेत नव्हतं न्यायचं म्हणून तो TV बघत बसणार बोललेला होता. आम्ही गेलो. आम्ही कायम कोमल ज्वेलर्समधून नाक्यावरून खरेदी करतो, पण त्यांच्याकडे बरोबर. आणि मला म्हणजे ह्या आता आषाढी नवरात्री चालू होती, तुम्हाला माहीतच असेल की आषाढी नवरात्री पण असते, ती चालू होती. ह्या पिरियडमध्येच मला घ्यायचं होतं आणि नाक्यावर गेलो तर त्यांच्याकडं नव्हतं. मग आम्ही गेलो ढोकाळीला. ढोकाळीला गेलो तर तिथं खूप सुंदर अशा व्हरायटी होत्या, छोट्यापासून मोठ्यापर्यंत. पण माझी एक अट होती की मला कमळात बसलेलीच लक्ष्मी आई हवी आहे. तर आणि त्यात आहे ना दुसरा नियम हा असतो की कोणती आपण छोटीतली छोटी मूर्ती घेऊ नाही तर मोठ्यातली मोठी, मग कोणत्याही धातूची, पंचधातूची, पितळ, तांबा काहीही असो, पण आपली मूर्ती देवाऱ्यातल्या मूर्त्या हा भरीव असाव्या. म्हणून माझ्या ह्याच्याप्रमाणे मला घ्यायची होती, पण भरीव घ्यायची होती. आणि मला जी साईज हवी होती ना ती साईजमध्येच ती अवेलेबल नव्हती आणि ती पाटावर बसलेली होती आणि एक पाय खाली होता. मी म्हटलं नाही, मला कमळात बसलेलीच हवी, मांडी घातलेली हवी आणि मला एवढे म्हणजे भरीवसुद्धा हवी आहे. मग बघितलं, त्यांना ऑर्डर दिली, सगळं काही केलं. आणि तुम्हाला तर थोडक्यात शॉर्टमध्ये सांगते कोणत्या कोणत्या होत्या. एक सेमी भरीव पण होती, म्हणजे ती काळपट अशी दिसते ना, म्हणजे ती उजळत नाही, ती तशीच राहते, तीसुद्धा होती. अगदी 3000पासून 15-20 हजारापर्यंत मूर्त्या होत्या. छोट्यातली छोटी 3000ची होती. आणि त्यानंतर मी माझं आवडतं ज्वेलरी शॉप आमच्या नाक्यावरचं कोमल ज्वेलर्समध्ये मी आले. आतापर्यंत तुम्ही वास्तुशांती पूजेमध्ये किंवा कोणत्याही माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये माझे जेवढे दागिने बघितलेले आहेत ना, माझा राणीहार असो, माझी चेन असो, कारभाऱ्यांच्या गळ्यातलं दक्ष चैनी, माझ्या अंगठ्या आणि कानातले 2-3 जोड, हे सगळे माझे दागिने आहेत ना, मी आमच्या नाक्यावरचे जे काका आहेत ना कोमल ज्वेलर्स, ह्यांच्याकडूनच बनवून घेते. अक्षरशः मी त्यांना सांगते मला अशी अशी ऑर्डर हवी आहेत, मी गुगलवर सर्च करते किंवा त्यांच्याकडे पण कॅटलॉग असतो, त्यांच्याकडूनच बनवून घेते. आणि म्हणून हे माझं आवडतं दुकान आहे, जसं पाहिजे तसं. एवढी आमची फॅमिली ओळख आहे. पण आजच बरोबर ह्यांच्याकडे ना चांदीच्या मूर्त्या अवेलेबल नव्हत्या आणि मला दुसऱ्या दुकानात जावं लागलं, नाहीतर माझी चांदीची मूर्ती मी इथूनच घेतली असती. आता तुम्ही म्हणाल की नीलम तू तो व्हिडिओ, म्हणजे खूप कमेंट आलेले की तुझ्या दागिन्यांचा व्हिडिओ बनव, दागिन्यांचा व्हिडिओ बनव, पण ते मला काय माहीत का बरोबर नाही वाटलं, म्हणजे ते दाखवणं बरोबर नाही वाटलं म्हणून मी ते नाही बनवलं. बघू फ्युचरमध्ये जर माझ्या मनात विचारलं तर मी बनवेन. आता म्हणाल की तुम्ही इथं का आले नीलम, कशासाठी आले? तर माझ्या आया बायांनो, माझ्या काकी मायांनो, जे माझ्या म्हणजे कुंभवडेवाडीत आजूबाजूच्या माझ्या सासूबाईला ओळखतात, कृपया प्लीज सांगू नका माझ्या आईला. एक सिक्रेट मला गिफ्ट द्यायचं होतं माझ्या सासूला. माझ्या सासू म्हणजे आईंचं आहे ना पैंजण तुटले, म्हणून मी पहिल्यांदा देवाचा खर्च केला ना, आणि दुसरं मी आईसाठी एक पैंजण घेतलं, जे तुम्ही बघितलंच असेल, खूप सुरेख, जसं नाजूक नाजूक नाही जाड पण अशी नाजूक डिझाईन पट्टीवालं मी घेतलं. आणि त्याच्यानंतर तुम्ही मला विचार करता तू अंगठ्यात काही अंगठी घालते, एक तर मी मला आठवत पण नाही, माझी 7वी 8वीपासून माझ्या हातामध्ये अंगठ्यात आहे, पण ती मम्मीनं माझ्या ना पंचधातूची घातलेली होती. तर हे काका आहेत ना काका, जेव्हा मी राणीहार बनवला त्यावेळेला त्यांनी मला ही घालायला सांगितली की म्हणजे हाताच्या अंगठ्याची दिसते ना, बोलले की अंगठ्यामध्ये चांदीची घालायची असते, ती चांगली असते घातलेली. तेव्हापासून मी चांदीची वापरते आणि ह्या काकांकडून मी कायम घेते. मी नंबर पण देईल त्यांचा, कोमल ज्वेलर्स नाव आहे. मी नंबर आणि ॲड्रेस सगळं टाकेल डिस्क्रिप्शनमध्ये, काय ते बोलतात आब्बा डब्बा चब्बामध्ये तिथे टाकेल. आणि एवढ्या छान चांदीच्या अंगठीच्या व्हरायटी आलेल्या होत्या, ज्या हातामध्ये माझ्या चांदीची अंगठी बघताय ना तुम्ही, त्या सगळ्या माझ्या ह्या कोमल ज्वेलर्समध्ये आहेत. सोन्याचे मी नाही डेली वापरत, पण माझं सोन्यापेक्षा चांदीच्या अंगठ्यांवर जास्त डोळा आहे. त्यामुळे मी प्रत्येक वेळेला काही खरेदी करेल ना त्यावेळेला चांदीची अंगठी घेतेच आणि घेते. आणि ती कसे जसं चेंज होतं तसं चेंज होतात ना, म्हणजे डिझाईन चेंज होतात तसे मी घेऊन टाकते. आणि ह्या वेळेला मी हिरव्या कलरचे फुलपाखरूवाली घेतले, म्हणजे काकाणीच मला घ्या बोलले. खूप छान कालच डिझाईन आले आणि एवढ्या व्हरायटी. छान वाटते काका.
आणि एक वर्षाचा मेहनतच करावं लागतं एक वर्षानं.
प्लीज रिक्वेस्ट माझ्या वाडीतल्या बायकांनो, कुणी सुद्धा आईला सांगू नका मी आईसाठी पैंजण घेतलेलं आहे म्हणून, प्लीज सांगू नका. आई येणार आहे पुढच्या आठवड्यात ठाण्याला, मी तेव्हा आईला गिफ्ट देणार आहे. आणि हे माझं विश्वासू ज्वेलर्स आहे. आणि जाता जाता माझं एक किती सुंदर ब्रेसलेट आहे गं बाया नो, मला एवढं आवडलं ना किती ते असं ते नजर पेंडेंट असतं ना तसं हे पण चांदीचं आहे. काहीतरी एक किंमत आहे ना असं हजाराच्या आतमध्येच होतं, पण एवढं भारी, एवढं सुंदर. चांगलं नव्हे. शेवटी ज्वेलर्समधनं कारभाराने मला ओढून बाहेर काढलं. हे आमच्या नाक्यावरचं कोमल ज्वेलर्स, नक्की जा. तुम्हाला अगदी चांदीपासून सोन्यापर्यंत काहीही बनवायचं असेल ना अगदी विश्वासानं जा, खूप सुंदर डिझाईन तुम्हाला बनवून भेटतील. त्याच्यानंतर आलो घरी, थोडंसं मन नाराज होतं की आईची मूर्ती नाही आज आली, पूर्ण तयारीवर गेलेली होती सगळं, पण आज जाऊ दे, काहीतरी खरेदी झाली, चांगलं म्हणजे पैशाचा चांगला उपयोग झाला, आईसाठी घेतलं. आणि आणल्यानंतर मी आपल्या दक्षूला अंगठी घालून दाखवली, त्याच्या हातामध्ये एवढी सुंदर दिसत होती ना ते फुलपाखरू नाजूक नाजूक. ह्याचं गुलाबी पण होता खडा, पण मला गुलाबीपेक्षा ना हिरवा खडा जास्त आवडला, कारण का तो उठून दिसत होता. कसली भारी दिसते अंगठी. छान आहे? आवडली.
दक्ष इकडे बघ.
त्याच्या अंगावरती डाग पडू नये म्हणून मी चांदीचं लेपन लावलेलं आहे आणि संध्याकाळचं तिळयुक्त म्हणजे तेल लावत होते. आपल्या स्वामी केंद्रातल्या दादांना विचारून चांगली वेळ आणि मुहूर्त बघून म्हणजे दिवस चांगला बघून आम्ही चाललेलो आज आपल्या आईला आणायला, म्हणजे आज ऑर्डर भेटणार होती. त्यामुळं जरा आज मी जरा साडी नेसलेली, कारण का खुश होती ना त्या दिवशी, जरा मन नाराज झालं ना, म्हणून आज परत साडी बिडी नेसून चालली आपल्या आईला आणायला. तर ती आपली ऑर्डर आलेली होती, म्हणजे तीन आलेल्या होत्या, तीन प्रकारे, छोटी मधली नॉर्मली थोडासा फरक होता.
तो 200 कम किया तूने.
ही आपली कमळातली आई जी मी मागवलेली होती तशीच एकदम हसरा चेहरा आहे, खूप सुंदर आहे. आता तुम्हाला बाकीच्या पण मूर्त्या दाखवते, ते लोक पॅकिंग करत होते तोपर्यंत. तिथं स्वामींची मूर्ती पण खूप चांगली रेखीव. मला काय पहिलं कसं होतं, जेवढी छोटी मूर्ती असेल तेवढं रेखीव काम यायचं नाही, पण ह्यांच्या छोट्यातल्या छोट्या मूर्तीमध्ये पण रेखीव काम होतं. आणि सगळ्यात सुंदर काय माहिती आहे, ज्योतिबाची, हो आपल्या कुलदेवताची सुद्धा मूर्ती खूप, म्हणजे त्या घोड्याला लाईनी, त्याच्या पायातले घुंगरू, आपल्या म्हणजे ज्योतिबाच्या हातातली तलवार वगैरे एकदम एवढं सुरेख होतं ना ते चांगलं, म्हणजे प्रत्येक मूर्ती एक वेगळीच दिसत होती, भासच जसं काय आपल्याकडे बघून हसतात आहे स्वामी असं वाटत होतं.
माझ्या यूट्यूबचा पहिला पगार मला कायम लक्षात राहणार आहे आपल्या महालक्ष्मी आईच्या स्वरूपामध्ये. आणि मी सप्तशतीचं पाठ केल्यापासून सप्तशृंगीच्या आईच्या दर्शनाला ना मला वेळ भेटेल तेव्हा मी कधी पण जाते. आणि आज तर चांगला दिवस होता. आणि मंडळी, तुम्हाला एक मनातली गोष्ट सांगायची आहे. जेव्हा हा चॅनल चालू केला तेव्हा मला बोलण्यामध्ये कॉन्फिडन्स नव्हता, पण तुम्ही एवढे कमेंट मला प्रेमाचे करताना त्यामुळे माझा कॉन्फिडन्स लेवल हळूहळू वाढला. आणि माझा एवढाच उद्देश होता की माझ्या डेली रुटीनच्या व्हिडिओमधनं तुम्हाला छोटासा हसवायचा प्रयत्न, बाकी काही नाही, फक्त तुम्हाला ना मला हसवायचं असतं. आणि सगळ्यात मेन जे माझ्यापेक्षा मोठे मंडळी आहेत ना, जे आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांना खरंच मला आशीर्वाद हवा आहे तुम्हाला, नमस्कार. आणि जे माझ्याचबरोबरचे सखी सख्या मंडळी आहेत ना, त्यांना काय गं सख्यानो किती प्रेम करताय माझ्यावरती. आणि जे चिमुकले इटुकले पिटुकले माझे मंडळी आहेत ना, जो छोटासा प्रेम वर्ग आहे ना, त्यांना नीलमकडून खूप प्रेम, खूप खूप प्रेम. असंच तुमचं माझ्यावरती प्रेम राहू दे बस, अजून काही नको मला.